नमस्कार मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय पनवेलचे गणपती फिरण्यासाठी. बघा, आपली सगळी मंडळाची पोरं आहेत. तेव्हा सगळे गणपती बघण्यासाठी आले आहेत. सोन्या आहे, आर्यमान पेडणेकर, अरे बाई, आणि आमचे अध्यक्ष साहेब पण आहेत. हे बघा अध्यक्ष साहेब. यो. हे काहीतरी सिरियस डिस्कशन चालू आहे. हे बघा, लाईन मध्ये उभं असून मंडळ जास्तच सिरियस डिस्कशन करताय. हे बघा, पनवेलचा महागणपती आहे. ती छान मूर्ती आहे, एकदम भारी. पनवेलच्या महागणपतीची छान अशी मूर्ती आहे, छान सुंदर अशी मूर्ती. कांतीलाल प्रतिष्ठान रायगड यांनी बनवलेली आहे. ते बनवलेली नाही म्हणजे ठेवलेली आहे. पनवेलचा ओंकारेश्वर बघा, ते मस्त आहे.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
हे ओंकार मित्रमंडळ गावदेवी मंदिराच्या इथे. नाही, अभिनव युवक मित्रमंडळ. लालबागचा राजा.
कोहिनूरचा राजा वर्ष 35वे. लालबागचा राजा सेम भारी मूर्ती आहे. खूप मस्त डेकोरेशन केलंय हे बघा. जंगल थीम आहे. भारी एकदम.
आपण पनवेलच्या चिंतामणीला चाललोय.
आपण पनवेलच्या चिंतामणीला आलोय. हे बघा, त्या आर्यमान आणि रितेशची वाट बघतायत.
हा, पोहोचलो. तुम्ही कुठे? लाल कलरचा बॅनर कुठे?
पुढे असेल
या या.
आम्ही आरामात चालतोय.
मजा येते.
मजा येते, मजा येते. हे बघा, तिला मजा येते. <laughs> खूप फिरतोय गणपती आपण.
आमच्या सोबत वाले राहिले जरा.
हा, सोबतवाले मागे राहिलेत, मागे राहिलेत.
मागे राहिले,
हा, येत आहेत, येत आहेत, येऊ दे, येऊ दे. आपल्या अध्यक्षांनी टांग दिली आपल्याला आणि अध्यक्ष गायब झालेत.
येतो बोलून गायब झाले.
हा, येतो येतो बोलून गायब झालेत.
येतो येतो बोलून गायब झाले.
सोबत आलेले आहेत.
आमच्या सोबतचे आलेले आहेत आणि पाऊस आलाय. पाऊस
सोबत आलेत आमच्या.
हे नाही, हे नाही.
हे नाही, हे पुढचे
हे पुढचे आहेत,
हा, आता आले, आता
आता येत आहेत ते.
पुढचे ते दोन
आले.
हे बघा, हे दोघ जण येत आहेत ना, ते आहेत.
जण जे आहेत ते सारखे सारखे का दिसत आहेत?
हा, सारखे सारखे दिसत आहेत एकदम. चिंतामणीचे कार्यकर्ते चिंतामणीला आलेत. मुंबईच्या चिंतामणीचे कार्यकर्ते पनवेलच्या चिंतामणीला आलेत.
खूपच डाऊन टू अर्थ.
<laughs> खूपच डाऊन टू अर्थ आहेत.
डाऊनफॉल पण करतो, ठीक आहे, चालतंय चालतंय.
खूपच.
Downfall and down to earth.
हा. अरे अरे.
Blood donate.
हा बघा पनवेलचा चिंतामणी.
आता आपण पनवेलचा विघ्न विनाशक तिथे चाललोय. ते पण छान मूर्ती असते बोलतात, आपण बघूया. पहिल्यांदा येतोय आपण. लाईन आहे.
सगळ्यांना जायचं पुढे.
पनवेलचा विघ्न विनाशक, पनवेलचा राजा. किती छान आहे, छान मूर्ती आहे. हे आमचे चिंतामणीचे कार्यकर्ते. परत एकदा सगळे आपल्या मंडळी.
हे मंडळ आहे, ते मंडळ आहेत.
पाया पडले नाहीत की फोटो घ्यायला सुरू.
हा, हे बघ, हे पाया नाही पडलाय तरी फोटो घेतोय.
सेम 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 झुमर आहे ते वाले.
आपला नित्यानंद वडापाव सेंटर, न्यू पनवेल.
बाय, भूक लागली, काय करू?
तर गणपती बघून बघून थकलोय, मोदक खाऊन खाऊन थकलोय, आता वडापाव खातोय.
नको, जाम गरम.
मोदक क्रेझी होते.
होय. आमचे अध्यक्ष जॉईन झालेत आणि ऊर्जा ऊर्जा सारंग पण आहे आपल्याकडे <laughs> आलेली.
सारंग नाही, सारंग नाही.
आता सारंग नाही, आगलावे झाले.
आता आग लावलं.
आणि पॅटीस खाते. सर, तुम्ही बघताय ना, पॅटीस खाते.
चेहरा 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 दिसला चेहरा, दिसला चेहरा दिसला.
चेहरा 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 नाही बघू शकत तुम्ही. नाही दिसला परत, आता दिसला बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, पॅटीस पॅटीस खाताना इथे व्हिडिओ.
पॅटीस खाते.
येत असेल की नाही माहित नाही.
काय करते?
0.5 वर व्हिडिओ आहे.
येणार येणार.
काय माहित.
आणि आम्ही चाललोय आता कामोठ्यामध्ये. कामोठ्याचा मोरया, कामोठ्याचा महागणपती तिथे आलोय.
कोण कोण आले?
Hello hello hello.
अरे Wow,
Rising arts मित्रमंडळ कामोठ्याचा महागणपती वर्ष 13वे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. थोड्याच वेळात बाप्पाच्या आरतीला सुरुवात होणार आहे, तर भाविकांना विनंती आहे मंडपमध्ये येऊन उभं राहायचं आहे.
भारी मंदिर, राम मंदिर, महागणपती
सुंदर उडशेंदुराजी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती परा गौरी कुमरा चंदन.
हे झालेत. ओ भाई साहब, जबरदस्त जबरदस्त, कसली उंच मूर्ती आहे.
आजचं हे चलचित्र देखावा आहे.
आपण आता कामोठ्याच्या महाराजाला आलोय.
लाईट इफेक्ट्स बद्दल बोलायचं झालं तर अंगावरती अक्षरशः शहारे येतो जेव्हा स्वामींच्या मूर्तीवरती फोकस टाकला जातो आणि जो आवाज मेसेज पोचवा आणि कामोठे शहरामधील प्रत्येकाने या मंडळाला भेट देऊन हा चलचित्र पाहावं अशी माझी सर्वांना विनंती असेल, आवाहन असेल.
हा, जबरदस्त, खूप
आणि मागच्या वर्षी आपल्या मंडळाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे, त्याबद्दल मंडळाचं अभिनंदन. या सर्व कार्यकर्त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन.
खूप छान असा देखावा आहे. कामोठ्याचा विघ्नहर्ताला आलोय. बघा, दाखवतो तुम्हाला. खूपच गर्दी आहे इथं तर. अरे भंडारा आहे आज, <laughs> जेवणाची गर्दी, भंडारा आहे आज, है ना?
जेवणाची गर्दी आहे सगळी. बाप्पाला गर्दी नाहीये.
हा, भंडाऱ्याला गर्दी आहे. <laughs> पण महाप्रसाद आहे, भंडारा बोलतात त्याला. चला चला लवकर चला. हा, हो मल्हार, खूप छान. मी निघालो, तुम्ही येता का? आम्ही बाप्पाच्या दर्शनाला जाऊन आलोय. <laughs> इकडे काय नाही, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
तर मित्रांनो, आता आपण पनवेलचे, कामोठ्याचे आणि न्यू पनवेलचे सगळे गणपती फिरलेले आहेत आणि आपण आता घरी चाललोय. खूप गणपती फिरलोय आणि लेट झालाय, त्याच्यामुळे आता घरी जाणार आहे आपण. आमचा प्लॅन हा कामोठ्यामध्ये जाण्याचा नव्हता, पण आम्ही गेलोय.
फक्त पनवेलचे गणपती बघायचा प्लॅन होता, पण आम्ही जाता जाता पोहोचलो कामोठ्यात.
हा, तर पोहोचलो कामोठ्यामध्ये, सगळेच होते.
ब्लॉग ब्लॉग
भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. आता आम्ही चला तर मग.
चला तर मग.
<laughs>
हे बघा, हे आम्हाला जॉईन झालेलं आहे.
हा, जॉईन झालेले आहेत, अर्धे गेले घरी.
होते आधीपासून, अर्धे पुढे गेले, आम्हाला सिग्नल लागलाय.
हा, नाही, पॉवरफुल वेपन. असं उलट फिरत.
अरे हा रे शर्ट.
अरे.